हाय यूट्यूब फॅमिली, मी शिवम. मम्मी नाश्त्याला काय करत आहे बघूत या. चला मम्मीला विचारू दा. मम्मी नाश्त्याला काय करत आहे?
बाळा, आज बनवलेली आहे आपण इडली. तर कुकर झालेला मी गॅस बंद करून घेतलेला आहे. तर गरम गरमच सध्या आहेत, हे काढून घेऊत आपण पटपट, कारण की नेमकंच गॅस बंद केलेला आहे. मी नाश्त्यासाठी इडली केलेली आहे. खूप गरम आहे कुकर. नेमकंच गॅस बंद असल्यानं तुम्हाला वाफा दिसत सुद्धा असतील या कुकरच्या, कारण की कुकर गरम असल्यानं. चला तर मग एका एका ताटलीची आपल्याला अशी इडली काढून घ्यायची आहे. थोडासा रस्त्यावरचा आपल्या आवाज येत आहे, यूट्यूब फॅमिली समजून घ्या. आजचा ब्लॉग शिवम सर्वज्ञनच चालू केलेला आहे. थंडी खूप पडलेली आहे. आंघोळ करून पण अंगामध्ये मी स्वेटर घातलेला आहे, कारण की थंडीचा खूपच असं म्हणजे कडक आहे थंडी इकडं. कोण्या कोण्या भागामध्ये थंडी जास्त पडलेली आहे ते नक्कीच मला कमेंट करून सांगा.
ऐश्वर्य.
पहा किती मस्तपैकी अशा आपल्या ह्या इडल्या निघत आहेत. सांबर करून घेतलेला आहे. सांबरचा काही मी व्हिडिओ घेतला नाही, कारण की शिवम सर्वज्ञ हे उठेपर्यंतच मला सांबर झालेलं होतं.
मी
हे हे पहा, शिवम सर्वज्ञाला विचारू इडली सांबर कशी झालेली आहे. दोघं भावाचा नाश्ता चालू आहे. शिवम सर्वज्ञ, इडली सांबर कशी झाली बाळा?
चांगले.
खूप छान आहे मम्मी.
बर, छान आहे ना गरम गरम?
हो.
चला तर मग तुम्ही पण या इडली सांबर खायला. शिवम सर्वज्ञाचा नाश्ता चालू आहे.
बाकीच्या राहिलेल्या मी इडल्या करून घेते. हे पहा, नाश्त्यासाठी आपण इडली सांबार करून घेतलं होतं. नंतर मी लगेच पोळ्या करून घेतल्या, कारण की जेवण्यासाठी पोळ्या पाहिजे आहेत त्याकरता. आणि अशी मस्तपैकी आवऱ्याची शेंग नीट करून घेतलेली आहे. आता आपल्याला आवऱ्याच्या शेंगाला फोडणी देऊन घ्यायची आहे. फोडणी देऊन घेते आणि पटपट लेकरायचा आवरायचा आहे, कारण की शाळेचा टाईम होतो. त्याकरता संध्याकाळी शिवम सर्वज्ञाचा होमवर्क झालेला आहे. आता भाजीला फोडणी झाली की मग नंतर लेकराच्या आंघोळ्या आणि आपले सर्व कामं पटपट आवरून घ्यायचे आहेत. कंटिन्यू तुम्ही व्हिडिओ पूर्ण पहा. चला तर मग.
हे बघा, मम्मी भांडे घासत आहे.
हे पहा, आपले स्वयंपाक झाल्यानंतर भांडे घासणं चालू आहे. भांडे झालं की शिवम सर्वज्ञाला आंघोळीची तयारी, कारण की त्यांच्या शाळेचा टाइम होतो. हे पहा, भांडे घासून घेते पटपट. भांडे घासून घेतलं की मस्तपैकी शिवम सर्वज्ञाला आंघोळ, मग त्यांची तयारी. तुम्हाला शिवम सर्वज्ञाची तयारी सुद्धा मी केलेली दाखवते. हे पहा, सर्वज्ञ शिवमची आंघोळ झाली, स्कूलची तयारी चालू आहे. सर्वज्ञाचं गन पावडर करत आहे मी, कारण की बस येते आता थोड्याच वेळात, म्हणून. कंगी तू नको ना, मग कंगी मी करून देते आणि छान दिसतोस. बरं, तो दादाला मी लावून देते. तिथली दुसरी कंगी मला. आरशात पाहू. बरं, एक मिनिट एक मिनिट, आरशात पाहून करूत ना तुझी. पटकन ये, पटकन. न काढायची तर मग गाडी ही होती ना, गाडी गावात गेली. हम्म.
आता मस्तपैकी सर्वज्ञाचा मेकअप झालेला आहे. आता फक्त याचे नख काढायचे. पाय बाळा, तू किती सुंदर दिसतोस. तोपर्यंत मी दादाचा भाग करून घेते. पावडर लावलेला आहे ना,
नाही,
लावून घेतलेला आहे रे बाळा.
आता नको.
पाय लय झालं. हम्म. थांब.
केस झाले दुखते.
हम्म. दुखत नाही काय नाही, हळूहळू दमानं काढायचं.
संडे
हम्म.
हे नको चाललं होते.
Sunday,
नका दुखत नाही काय नाही.
Sunday, Monday, Tuesday, Wednesday, Thursday,
स्कूलमध्ये आणखीन मॅम काय काय शिकवते सांग बरं बाबा. पट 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 पट.
आधी Saturday, Thursday, मग संडे नाही, हे नको झालं ना काऊन बोलतो.
Friday, Wednesday, हा संडे, हा बर.
हे पहा, सर्वज्ञाचे नख वाढलेले होते, तेच नख काढून घेत आहे मी. त्याला असं काही गुंगवावं लागतं, काय शिकवलं काय नाही स्कूलमध्ये तुला, काय म्हणजे अशा त्याला गोष्टी केल्या की गपचूप बसून मस्तपैकी असा नख काढू देतो, नाहीतर नख काढताना सळत असतो. थांब बाळा, थांब थांब, ओढू नको ओढू नको ओढू नको. चिमटा बसून ना. हा <laughs> असं नीट. हा झाले, किती पटकन झाली बरं. दुखत नाहीत काहीच नाही.
ते बघ ते चाललं. ते बघ ते बघ.
हे पायाची नख पण झाली आणि आपल्या सर्वज्ञ शिवमची मस्तपैकी
Sunday, Monday, Tuesday, Wednesday, Thursday, दे.
जे पाहू दे. हे पहा, शिवमचे पण वाढलेले आहेत, शिवमचे पण मी काढून घेत आहे शिवम सर्वज्ञ स्कूलमध्ये जात आहेत. बस आलेली आहे पा.